श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रोत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. देवी दुर्गेच्या नवदुर्गा रूपांची या काळात पूजा आणि व्रत केले जाते. नवरात्रामध्ये हिंदू धर्मातील हा सर्वात मोठा सण असतो. देवी दुर्गेने महिषासूर राक्षसासोबत नऊ दिवस युद्ध करून त्याचा वध केला होता, म्हणून हा उत्सव आदिशक्तीला श्रीशक्तीला समर्पित करण्यात येतो. नऊ दिवसाच्या युद्धानंतर देवीने राक्षसांचा संहार करून चांगल्यावर वाईटावर विजय मिळवला होता. त्यामुळे या नऊ दिवसांना देवीच्या नऊ स्वरूपाला नवरात्रात महत्त्व असते. याच कारणामुळे उत्सव अखंड नऊ दिवस चालतो. मात्र यंदा नवरात्र दहा दिवसांची असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. ही वाढीव तिथी कशी काय आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत असतो, तर घटस्थापना ही कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये करायची आहे, चुकूनही आपल्याला राहू काळामध्ये घटस्थापना करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला दरवर्षी नवरात्राची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबरला होणार आहे. मात्र यंदाची नवरात्री खास असणार आहे, कारण हा उत्सव नऊ रात्रींचा नसून दहा दिवस चालणार आहे. याचे कारण म्हणजे यंदा नवरात्रीची तृतीया तिथी ही दोन दिवसांची म्हणजेच वाढीव असणार आहे. तृतीया तिथी दोनदा आल्याने चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला तृतीया तिथीची तिसरी माळ असणार आहे. यामुळे नवरात्राची नवी माळ ही दहाव्या दिवशी म्हणजेच बुधवार एक ऑक्टोबरला येणार आहे. त्यानंतर अकराव्या दिवशी दोन ऑक्टोबरला दसरा असणार आहे. तृतीया तिथी दोनदा आल्याने यंदाच्या नवरात्रीत घटाला देखील दोन माळा घातल्या जातील. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीला झेंडूच्या फुलांची माळ घालण्यात येते. त्यामुळे नवरात्रीच्या तृतीया तिथीला दोन्ही दिवशी तुम्ही घटाला झेंडूच्या फुलांची माळ घालू शकता. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा देवीला प्रसन्न केले जातं. घटस्थापना जर आपण नाही केली तर आपण घरामध्ये कलश स्थापना जी आहे तर ती करत असतो. नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्यासाठी मातीचं लहान मडकं, विविध प्रकारची धान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदा म्हणजेच तांदूळ, आंब्याचे पानं, त्याचबरोबर पैशांची नाणी, लाल ओढणी, चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, फळे, फुलांचा हार इत्यादी साहित्य आपल्याला पाहिजे असतं. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या ताटात पत्रवाळीत प्रथम माती टाकावी, त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. मातीच्या कलशात म्हणजेच घट गंगाजल भरून त्याला मौली बांधावा. कलशातील पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्यांची किंवा आंब्याची पाने ठेवावी. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावावा. हा दिवा अखंड लावला जातो. असं म्हणतात की ज्या प्रकारे आपला घट उभारतो त्याच पद्धतीने आपल्या घराची जी आहे प्रगती आहे तर ती होत असते. त्यामुळे नवरात्रीच्या काळामध्ये घटस्थापनाला विशेष महत्त्व दिलं जातं. नवरात्रीच्या काळात दुर्गादेवीच्या नऊ रूपांच्या वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. त्यामध्ये पहिल्या दिवशी शैलपुत्री देवी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी आणि नवव्या दिवशी सिद्धदात्रीची पूजा केली जाते. देवीपुढे मांडलेल्या घटाला दररोज फुलांची माळ घालण्यात येते. ही फुले प्रत्येक दिवशी वेगवेगळी असतात किंवा मग तुमच्याकडे फुलं उपलब्ध नसेल तर तुम्ही पानांच्या माळा देखील घालू शकतात. जसे आपण दुर्गा देवीची पूजा नवरात्रीत करतो त्याच प्रकारे प्रत्येक देवीप्रमाणे घटाला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ घातली जाते. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते, मग झेंडूची, मोगऱ्याची फुले, पिवळ्या रंगाची फुले, शेवंती, सोनचाफा, अनंत, तगर, कण्हेर, तेरडा, जास्वंद अशा वेगवेगळ्या फुलांची किंवा पानांच्या माळा ज्या आहेत तर त्या घातल्या जातात. तुमच्याकडे ज्या पद्धतीची पानं उपलब्ध असतील तर त्या पद्धतीच्या पानांच्या माळा किंवा फुलांच्या माळा ज्या आहेत तर त्या तुम्ही घालू शकतात. नवरात्रीमध्ये काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. त्यामध्ये घरामध्ये स्वच्छता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस आपण घरामध्ये घट बसवतो, देवी साक्षात सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते आणि ज्या वेळेस आपण देवीची मनोभावे पूजा करतो, मग घरामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करत असतो. दुर्गा सप्तशती असेल, त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, अर्गला स्तोत्र असेल, रात्री सुक्त असेल, ज्या काही सेवा आपण करतो त्यामुळे देवी आपली प्रसन्न होत असते आणि आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करते. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये तिचा कुलाचार, कुलधर्म करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे घरामध्ये सात्विक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरामध्ये जर घटस्थापना केलेली असेल तर चुकूनसुद्धा आपल्याला घरामध्ये ज्यावेळेस आपण बाहेर जातो मग ते आपल्याला दोन ते तीन दिवसासाठी घराला कुलूप लावून जायचं नसतं. तुम्ही सकाळी गेला आणि संध्याकाळी आला तरी चालेल, पण दोन ते तीन दिवसासाठी घराला कुलूप लावून चुकूनही आपल्याला जायचं नसतं. त्याचबरोबर या कालावधीमध्ये घरात ब्रह्मचर्याचं पालन हे करणं खूप गरजेचं आहे. आपलं मन आणि शरीर हे एकभुक्त ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या मनाने आणि शरीराची शुद्धी असणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या असतात. या कालावधीमध्ये चुकूनही दाढी करू नये, पुरुषांनी केस कापू नये, दाढी करू नये, त्याचबरोबर महिलांनी सुद्धा केस कापू नये आणि लिंबूसुद्धा या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कापलं जात नाही. यासुद्धा आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी पाळायच्या असतात. जर तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल तर अखंड दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. वेळेवरती त्याची काजळी काढणं असेल, वेळेवरती त्या दिव्यामध्ये तेल घालणं असेल, तर या साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे आणि त्याचबरोबर घटस्थापना, अखंड दिवा, नियमांचं पालन हे नवरात्रीमध्ये आपल्याला करायचं आहे. आता बघा, घटस्थापना करत असताना शुभ मुहूर्त बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चुकूनही आपल्याला राहू काळामध्ये घटस्थापना करायची नाही, कारण संपूर्ण दिवसामध्ये दोन तास हे राहू काळाचे असतात आणि राहू काळामध्ये जर आपण घटस्थापना केली तर त्याचा कोणताही फायदा आपल्याला होत नाही, कारण राहू काळ हा अशुभ काळ मानला जातो कोणत्याही पूजेसाठी किंवा कोणत्याही तुम्ही ज्या काही सेवा करतात त्यासाठी. त्यामुळे राहू काळ सोडून आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर आता आपण बघूया की कोणता राहू काळ आहे, त्या काळात आपल्याला घटस्थापना करायची नाही आणि एकूण दोन शुभ मुहूर्त असणार आहे. या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना जी आहे तर ती करू शकता. तर आता बघा, बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होते आणि नवरात्रीची सांगता ही दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यामुळे बावीस सप्टेंबरला जो सकाळचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सक सकाळी साडेपाच वाजल्यापासनं ते तो साडेसहा वाजेपर्यंत हा एक शुभ मुहूर्त असणार आहे. त्यानंतर दो जो दुपारचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासनं ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. हे दोन शुभ मुहूर्त आहे. या दोन शुभ मुहूर्तांमध्ये जर तुम्ही घटस्थापना केली तर याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर अशुभ काळामध्ये चुकूनही आपल्याला घटस्थापना जी आहे तर ती करायची नाही. त्यामध्ये राहू काळ हा सोडून आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर सोमवारच्या दिवशी राहू काळ जो आहे तर तो सकाळी सात वाजल्यापासनं म्हणजे सात चाळीसपासनं ते नऊ अकरापर्यंत असणार आहे. हा काळ अशुभ मानला जातो. त्यामुळे या वेळेत नवीन कामे सुरू करणे, पूजा करणे ह्यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. जर एखादे काम आधीच सुरू असेल तर ते या काळात चालू ठेवता येते, पण नवीन काम म्हणजेच घटस्थापना किंवा घटस्थापनासारखे पूजा वगैरे असतात तर त्या राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला करायच्या नसतात. तर सांगितल्या पद्धतीने घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तो तो बघून तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.